Audio Jungle.
इस्लामपूर बंदला उत्स्फूर्त पाठिंबा. सकाळी 7 पासून कडकडीत बंद. मागण्या मान्य झाल्याने आंदोलन स्थगित. प्रहार संघटनेचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांचे अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास आजचा सातवा दिवस असून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या आणि दिव्यांगांना आणि विधवांना 6,000 रुपये मानधन द्या, जिल्हा परिषद शाळा वाचवा यासह विविध 17 मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. सरकारची त्याची बोलणी फिसकटलेली आहे. त्याला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील क्रांतिकारक असणाऱ्या वाळवा तालुक्यातील इस्लामपूर या ठिकाणी प्रहार संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उबाठा, आम आदमी पार्टी, व्यापारी महासंघ, संभाजी ब्रिगेड, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, मराठा सेवा संघ, बळीराजा शेतकरी संघटना, दलित महासंघ, RPI, Shivshambhu Pratishthan, Maharashtra संविधान जागर अभियान, भारतीय क्रांती दल आणि समविचारी पक्षांच्या वतीने कडकडीत बंद पुकारण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक 14 रोजी इस्लामपूरमधील सर्वच व्यापारी, शेतकरी, कामगार या सर्वांच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात आला. येथील भाजी मंडई, गांधी चौक, यल्लमा चौक, तहसीलदार कार्यालय परिसर, विद्यामंदिर परिसर, उरुण शिराळा नाका यासह शहरात सर्वत्र व्यापाऱ्यांनी, सर्वसामान्य लोकांनी कडकडीत बंद पाडून बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आणि इस्लामपूर येथील साखळी उपोषणाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. अखेर 30 जूनला दिव्यांगांच्या मानधनात वाढ करू, समिती स्थापन करून वर्गवारी करून गांधी जयंतीपर्यंत शेतकऱ्यांची कर्जे माफ करू यासह इतर 19 मागण्या मान्य झाल्यामुळे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सोडले आहे. त्यामुळे इस्लामपूर येथील प्रहार संघटनेचे साखळी उपोषण थांबवल्याचे प्रहार संघटनेचे शेतकरी जिल्हा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री दिग्विजय पाटील व दिव्यांग क्रांती संघटनेचे रामदास कोळी, प्रहार शिक्षक संघटनेचे श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांनी जाहीर केले. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गुलालाची उधळण करत आणि साखर वाटत आनंद व्यक्त केला.
गेले आणि या निर्लज्ज सरकारला या शेतकरी नेत्याची आणि शेतकऱ्यांच्या त्यागाची फिकीर नसल्यासारखे वागतंय. बोलणी होत आहेत, मागण्या मान्य होत नाहीत. अत्यंत त्वेषानं बच्चूभाऊ लढतायत आणि त्याला पाठिंबा म्हणून वाळवा तालुक्यातल्या क्रांतीभूमीतनं सगळ्या संघटना एकवटल्या आणि आज इस्लामपूर बंदची हाक दिलेली आहे आणि ती आमच्या हाकेला प्रतिसाद देत इस्लामपूरच्या व्यापाऱ्यांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला आणि 100% बंद हा यशस्वी झालेला आहे. पण लढा अजून संपलेला नाही. सरकारनं त्वरित मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन अधिक उग्र स्वरूपाचं रूप धारण करेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या महाराष्ट्र सरकारची असेल, एवढं मी ठणकावून सांगतो. आणि बच्चूभाऊंच्या साथीनं वाळवा तालुक्याची क्रांतीभूमी आहे.